जुन्या गावामध्ये शिवसेनेच्या पोरांनी ते क्रिषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही त्याचा सपोर्ट लाज लागतात का तुम्ही डाऊट पोलीस ऐकलं नाही पोलीस ऐक जरा जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला तू ऐकतो का जरा तिथे थोबड्यात लावली पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर आहे पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं त्यांनी केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं डाऊटफुल तिथं ते कुठं का काय बोललं ताई त्याला त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट काय काय तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना बरोबर हां मग पण ताई त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी वगैरे नाही असं त्याला त्या पोलिस बरं हे लक्षात ठेवायचं बरोबर आहे तुमचं म्हणणं पण हो ताई बरोबर आहे कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे तुमच्याबद्दल काही लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं कंप्लेंट करून तर काय बिघडलं ती माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे तुमची काय आणि आमची काय एकच आहे ताई त्याच्याबद्दल काही विषयच नाही काही असतं ना तर तुम्ही ह्या लेव्हल पर्यंत गेले नसते. नाही नाही ताई आम्ही काय असं काही त्याला नाही त्याला अकलला म्हणजे तो तिथे बसलेले आहेत. अकलला म्हणजे ते तिथूनच गेले ताई आमदार साहेबांचा काही विषयच नाही त्यात ताई. काय? तर त्यांचेच लोक होते ना. त्यांचे लोक म्हणजे ते तिथले सर्व हे मुलं तिथं सर्व नाही पियुष तुझ्याकडन तरी तिथं मी तिथं नाही नाही सपोर्ट विषय नाही आणि त्याला त्या चोपडेला असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट करायला पाहिजे पण ती जर माझ्या मुलीच्या नंतर सांगितलं ते नह हे पण हा विषय पण माहिती नव्हता नाही मी नाही बोललो त्याला विचारा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता आम्ही तिथेच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर विषय तुला मी पोलीस स्टेशनला खेच मी सगळ्यांना तुमचे नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्या काय चुकीचं केलं नाही काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो काय बोललो त्याला काय अधिकारी बोललो नाही त्याला तुम् हो काही बोलला नाही तिथे ते फक्त आज तो, मी तिथं नाही चोपडेला विचारा मी त्याला तू शेबक विसरू नको तुझ्या माझे उपचार बाबतीमध्ये तू सोडणार नाही लक्षात ठेव तुम्ही असं काही नाही आणि हे असं बाबतीत मी चुक